आषाढी एकादशीनिमित्त आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मोर्चाच्या गंगापूर तालुका अध्यक्ष शीला गाडे यांच्या नियोजनाखाली बुधवार तारीख 17 रोजी टाळ चिपळ्यांच्या संग विठू नामात दंग या भक्तिमय संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय कार्यक्रमात लासूरकर मंत्रमुग्ध झाले. आमदार बंब यांच्या कार्यालयाच्या प्रांगणात डॉक्टर बन्सीलाल बंब, सौ कांचना बंब, सुरेश मुनोत, बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव, भाजप तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, सरपंच मीना पांडव यांच्या प्रमुख उपस्थितीत विठ्ठल मूर्तीची पूजा करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला जय जय रामकृष्ण हरी, रूप पाहता लोचनी, कानडा राजा पंढरीचा, अवघे गरजे पंढरपूर, मनमोहन मुरलीवाला अशा विविध भजन अभंग गवळणींनी गाऊन उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. दरम्यान आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर या कार्यक्रमात लासूर स्टेशन येथील राम मंदिर भजनी मंडळ, कालिकामाता भजनी मंडळ, सावता भजनी मंडळ, दायगाव भजनी मंडळ परिसरातील इतर भजनी मंडळ आमदार बंब यांच्याकडून पेटी, टाळ, मृदुंग असे साहित्य त्यांना देण्यात आले. हे साहित्य डॉक्टर बन्सीलाल बंब व सौ कांचन बंब, रवींद्र चव्हाण, अमोल जाधव, शेषराव जाधव, सुरेश मुनोत यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. भाविकांना साबुदाणा खिचडी व फराळाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार भाजपच्या तालुकाध्यक्ष शीलाताई गाडे यांनी मानले. यावेळी गायक अण्णासाहेब आढाव, तबलावादक शिंदे, बाजार समितीचे संचालक सुरेश जाधव, महेंद्र पांडे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कोकरे, कल्याण पवार, अशोक सौदागर, विकी मडीकर, नारायण वाकळे, अभिजित माळोदे, शुभम मडीकर, मुंजाळ आदींसह नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.